अरे, कधी कधी असं होतं की कोणीतरी आपल्याला खूप दुखवतं आणि आपल्या मनात एकच प्रश्न येतो, माझ्यासोबतच असं का?
हम्म.
आज आपण ज्या स्रोतावर चर्चा करणार आहोत तो याच प्रश्नाच्या म्हणजे मुळाशी जातो.
अच्छा.
पण तो फक्त धीर धरण्याबद्दल बोलत नाही, तर एका शांत न्यायाच्या प्रक्रियेबद्दल बोलतो. मग यावर थोडं खोलात शिरूया.
हो, नक्कीच. आणि यातली सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही चर्चा फक्त दुखाबद्दल नाहीये, तर त्यातून निर्माण होणाऱ्या एका अ, एका विशिष्ट शक्तीबद्दल आहे.
बरोबर.
स्रोतानुसार वेदना आणि अपमान हे कथेचा शेवट नसतात.
तर सुरुवात असतात.
अगदी. एका मोठ्या बदलाची सुरुवात असू शकतात. पण हा बदल असा जादूसारखा होत नाही. त्याची एक एक मानसिक आणि सामाजिक प्रक्रिया आहे.
बरोबर. यातला पहिला मुद्दा आहे शांत निरीक्षण. म्हणजे जेव्हा कोणी शब्दांनी किंवा वागण्याने आपल्याला त्रास देतो, तेव्हा एक शक्ती सगळं पाहत असते असं म्हटलंय.
हम्म.
पण ही शक्ती म्हणजे नक्की काय? देव, निसर्ग की आपल्या आतलाच आवाज? स्रोत याबद्दल काही सांगतो का?
हा खूप चांगला प्रश्न आहे. स्रोत याला असं कोणतंही एक नाव देत नाही, पण तो याला एका वैश्विक संतुलनाची म्हणजे कॉस्मिक बॅलन्सची शक्ती म्हणतो.
ओके.
पण यातला खरा मनोवैज्ञानिक भाग असा आहे की जेव्हा आपण लगेच प्रतिक्रिया देत नाही ना, हो, शांतपणे निरीक्षण करतो, तेव्हा आपण त्या पीडितेच्या भूमिकेतून बाहेर पडतो.
शांत राहतो. अच्छा.
आपण हे माझ्यासोबत का घडतंय या विचारातून हे का घडतंय आणि याचे परिणाम काय होतील या निरीक्षकाच्या भूमिकेत जातो.
म्हणजे आपलं लक्ष स्वतःच्या दुःखावरून हटतं.
बरोबर. आणि ते समोरच्या व्यक्तीच्या कर्मावर केंद्रित होतं.
पण हे ऐकायला खूप छान वाटतं, पण काही जण याला निष्क्रियता म्हणू शकतील की नाही?
अगदी.
म्हणजे काही न करता फक्त वाट बघणं. यावर स्रोत काही बोलतो का? अन्याय करणाऱ्याला यामुळे अधिक संधी मिळत नाही का?
हो, हा यातलाच एक विरोधाभास आहे आणि स्रोत तो मान्य करतो. तो म्हणतो की शांत राहणं म्हणजे अन्याय सहन करणं नव्हे.
मग काय आहे?
तर ती एक रणनीती आहे. यातला फरक समजून घेण्यासाठी स्रोतामध्ये एका कुंभाराची गोष्ट दिली आहे.
अच्छा, काय आहे ती गोष्ट?
एका व्यापाऱ्याने त्याला फसवून त्याचे पैसे बुडवले. तो कुंभार अनेक वर्ष काहीच बोलला नाही.
काहीच नाही.
काही नाही, फक्त आपलं काम अधिक चांगलं करत राहिला.
मग पुढे काय झालं?
जवळपास दशकभरानंतर राजाचे दूत श्रेष्ठ मातीच्या भांड्यांच्या शोधात त्याच्यापर्यंत पोचले.
अरे वा!
आणि गंमत म्हणजे ज्या व्यापाऱ्याने त्याला फसवलं होतं त्यालाच राजासाठी ती भांडी विकत घेण्यासाठी त्या कुंभाराकडे याचना करावी लागली.
बापरे!
स्रोत यालाच न्यायाची अदृश्य पद्धती म्हणतो. हा न्याय असा गोंधळ घालून येत नाही, तो शांतपणे आणि योग्य वेळी येतो.
म्हणजे दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडतात.
अगदी. त्रास देणाऱ्याची शक्ती कमी होते आणि ज्याने संयम ठेवला त्याची किंमत वाढते.
थांबा, हा मुद्दा मला खूपच वेगळा वाटला.
म्हणजे ज्यांनी अपमान केला तेच यशाचे साक्षीदार बनतात.
हो.
हे तर एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखं वाटतंय. तर हा मानसिक आधार मग प्रत्यक्ष बदलात कसा रूपांतरित होतो? हीच पुढची पायरी आहे, बरोबर ना?
अगदी बरोबर. आणि हीच या संकल्पनेची ताकद आहे. स्रोत म्हणतो की जेव्हा ही वैश्विक शक्ती एखाद्याला वर उचलते, तेव्हा जगातील कोणतीही ताकद त्याला खाली खेचू शकत नाही.
हम्म.
पण इथे एक अट आहे. जेव्हा परिस्थिती उलटते, म्हणजे ज्यांनी कमी लेखलं तेच तुमच्याकडे येतात, तेव्हा तुमच्याकडून बदला घेण्याची अपेक्षा नसते.
हो. म्हणजे सूड नाही.
अजिबात नाही. उलट स्रोत सांगतो की तेव्हा तुमच्याकडून विनय, क्षमा आणि शांततेची अपेक्षा असते.
का?
कारण तुमचा विजय हा वैयक्तिक नसतो, तो मूल्यांचा विजय असतो. तुम्ही शांत राहून हे दाखवून देता की तुम्ही त्या व्यक्तीच्या पातळीवर उतरणार नाही.
अच्छा.
तुमची किंमत तुमच्या शत्रूंनाही कळते, पण ती तुमच्या यशाने, तुमच्या प्रतिकाराने नाही. हेच खरं सामर्थ्य आहे.
म्हणजे या संपूर्ण चर्चेचा सार असा आहे की शांत राहणं किंवा संयम बाळगणं ही कमजोरी नाही.
नाही, ती एक विचारपूर्वक केलेली निवड आहे.
आणि सहन केलेल्या वेदनांकडे आपण एका मोठ्या चित्राचा भाग म्हणून पाहू शकतो, जिथे न्यायाची प्रक्रिया पडद्याआड काम करत असते.
हो, आणि ती प्रक्रिया आपल्या आतून सुरू होते. तर मग यावर विचार करण्यासाठी एक प्रश्न उरतो.
हम्म.
जर आयुष्यात येणारी प्रत्येक वेदना आपल्याला पीडित बनवण्याऐवजी एक निरीक्षक बनण्याची आणि स्वतःला अधिक उंचीवर नेण्याची संधी देत असेल, तर मग आपण आपल्यासमोरील संकटांकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकतो?